नमस्कार, मी रजनी ठाकरे.
माझे नाव संदीप ऊट, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मी नितेश उत्तम राठोड, अ, छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्री मतदारसंघातून आलो आहे.
मी ग्रामपंचायतमध्ये मागील बारा वर्षापासून संगणक परिचालक या पदावर काम करीत आहे. सात हजारपासून आमची दहा हजारपर्यंत जी पेमेंट प्रोसेस झाली ती आम्हाला महायुती सरकारकडून वाढवून देण्यात आली. याच्या आधी आम्ही खूप सारे आंदोलन वगैरे केले, ग्रामपंचायत बोला, नागपूरला अधिवेशनात बोला, तरी आम्हाला ते बरोबर फिक्स असा वेळेवर दहा हजारही मानधन मिळत नव्हता. म्हणून आम्ही या इंद्रजित नाईक सर राज्यमंत्री यांच्या दन जनता दरबारात आलेलो आहोत आणि आम्ही आपल्या संघटनेमार्फत त्यांना निवेदन दिलेली आहे.
इंद्रनील दादांनी ब- आम्हाला ब- जसं बघितलं की आमची काहीतरी समस्या आहे, आम्ही जसं प- निवेदन घेऊन त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी इमिजिएट ॲक्शन घेऊन संबंधित ब- विभागाशी बोलून आमची बैठक लावण्याची सुद्धा अ, दादांच्या माध्यमातून काम झालं आहे आणि खरंच खूप खूप धन्यवाद इंद्रनील दादासाहेबांचे.
मागील तीन चार वर्षापासून आपण मी निवेदन देतोय अ, तांड्यातील काही मूलभूत सुविधांसाठी आणि रस्त्याच्या कामासाठी. आज अ, मंत्रालय येथे नाईक साहेबांची भेट घेतली, त्यांना संपूर्ण विषय समजून सांगितला. त्यांनी लगेचच कलेक्टर साहेबांना आणि झेडपीला कॉल करून अ, सूचना दिल्या की लवकरात लवकर यावर कारवाई करावी. तर अ, मी त्यांचे मनस्वी आभार मानतो की त्यांनी तात्काळ अ, मदत केली.
याच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचं जनतेचं खूप मोठ्या प्रमाणात अ, फायदा होतोय. एखादा मंत्री आपण घेऊन गेलेल्या अ, कागदावरती इमिजिएट ॲक्शन घेतोय आणि काम मार्गी लागतंय, यापेक्षा मोठं कार्य आणखी काय असू शकतं? त्यामुळे दादांचं खूप खूप धन्यवाद एकदा परत.